आपलं काय नाव आहे ना?
गुणवंत ज्ञानोबा मोरे, राहणार कारेवाडी, तालुका शिरूर आनंतपाळ, जिल्हा लातूर. धंदा आपला शेती.
म्हणजे, सध्या अतिवृष्टीमुळे सोयाबीनची रास केलात का?
हो, केलं की.
किती झालं सोयाबीन?
सोयाबीन झालं बघा 20 कट्टे.
बर, किती एकर जमीन आहे?
जमीन आहे 4 एकर.
बर, सोयाबीन गेल्या वर्षी किती झालं होतं?
गेल्या वर्षी जवळजवळ 40-42 कट्टे झालं.
बर.
आमचा त्याच्या निम्मं झालं.
किती कटी झाल्या वर्षी?
ह्या वर्षी झाले 21 कट्टे.
बर, मग एकूण समाधानी आहात का सोयाबीन झालेला याच्यावर उत्पन्नावर?
काय समाधान, 60,000 रुपये खर्च आहे साहेब त्याला.
एकूण 60,000 रुपये खर्च आहे.
हां, आता उत्पन्न काय 21 कट्ट्याचे किती पैसे होतात की आता ही कोणाला ठाऊक, मार्केटला गेल्यावर कळेल.
काय भाव आहे सोयाबीनला ना?
4000 42, 4000 आहे.
बर, मग ह्याच्यावर तुमचा 60,000 खर्च निघेल का?
हे काय निघतंय, हिसाब केलं राहते आमच्याच अंगावर यायला 8,000 रुपये.
बर बर, म्हणजे खर्च जास्त आहे.
आता हा खर्च जास्त आणि उत्पन्न कमी पडलं की सगळं त्याला मी मशागत केलं, मेहनत केलं, फवारणी मग केली, खात घातलं 2 वेळेस.
बर बर, हां, बरे, उत्पन्न घट कशामुळे झालं?
पावसामुळं.
बर बर, हां,
पाऊस जास्त झालं, शेंगा सगळ्या मधल्यामध्ये लागून करपून बसल्या.
बर बर बर. शासनानं जी मदत केलेली आहे त्याच्यावर समाधानी आहात का तुम्ही?
आता समाधान म्हणावं लागेल की.
हां. किती झाली मदत तुम्हाला शासनाची?
शासनाची मदत 9,000 रुपये झाली.
बर बर, याच्यामध्ये समाधानी आहात का तुम्ही?
का आता त्याच्यात समाधान याच्यात मळणी यंत्राला तेवढा खर्च आला 9,000 रुपये.
9,000 रुपये यंत्रा खर्च आला.
हां, काढणीसाठी 15,000 रुपये गेले.
आणि काढणीसाठी 15,000 खर्च आला. मग आता पेरणीसाठी एक मदत शासनाची मिळाली का तुम्हाला? काही काय मिळाली नाही आणखी?
पेरणीसाठी काही नाही, काही नाही, हेच मिळाले आताच 9,000 रुपये.
बरं बरं.
जनार्दन चंद्रकांत राठोड.
कोणतं गाव?
कारेवाडी शिरूर आनंतपाळ, जिल्हा लातूर.
कारवेडी गाव, तालुका शिरूर आनंतपाळ, जिल्हा लातूर.
जिल्हा लातूर.
बर, आपला काय व्यवसाय?
आपले मळणी यंत्र आहे, मशीन ट्रॅक्टर प्लस.
बर बर.
आणि गेल्या वर्षी जी सोयाबीन होते त्या सोयाबीनपेक्षा यावर्षी शेतकऱ्यांचं खूप नुकसान झालेलं आहे.
हां, कशामुळे झालेलं आहे?
हे अतिवृष्टीमुळे झालेलं आहे. कुठं 10 कट्टे माल निघायचा एक ठिकाणी, तिथं 3% माल होत नाही, 3 कट्टे सुद्धा माल होणार झाला आहे. अशी परिस्थिती झालेली आहे शेतकऱ्यावर.
फक्त 3-4 कट्टे व्हायला लागले.
हां, जिथं 50-60 कट्टे जिथं सोयाबीन होत होते तिथं आज 8-10 कट्ट्यावर सोयाबीन आलेलं आहे.
हां, बर,
खूपच विचित्र प्रकारचं वर्तणूक झालेली आहे.
कशामुळे झालेलं आहे?
हे अतिवृष्टीमुळे झालेलं आहे, दुसरं काय.
अतिवृष्टीमुळे खूप पिकामध्ये उत्पन्नात घट झालेली आहे.
नुकसान, हां, उत्पन्नात घट झालेली आहे.
शेतकरी आर्थिक संकटात आहे.
हां, आर्थिक संकटामध्ये आहे.